Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माण तालुक्यातील दहिवडी भवानवाडी येथील सुकन्या मानसी शंकर नाळे हिची येत्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी दिल्ली येथील राजपथावर होणाऱ्या पथसंचलन परेडसाठी निवड झाली असून मानसी ही जिल्ह्यातील निवड झालेली एकमेव विद्यार्थिनी आहे. दहिवडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी कॉलेजमधील राष्ट्रीय छात्र सेनेची विद्यार्थिनी मानसी शंकर नाळे हिची सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्ली येथे राजपथावर होणाऱ्या संचलन परेडसाठी राष्ट्रीय छात्र सेना महाराष्ट्र डिव्हिजनच्या छत्तीस जणांच्या संचालन पथकात निवड झाली आहे. राष्ट्रीय छात्र सेनेच्या विशेष प्रशिक्षण शिबिराद्वारे ही निवड प्रक्रिया राबवण्यात आली. सातारा जिल्ह्यातून निवड झालेली मानसी नाळे ही एकमेव विद्यार्थिनी आहे, अशी माहिती बावीस महाराष्ट्र बटालियन सातारा येथील सुभेदार मेजर सतीश तपसे यांनी दिली. मानसी नाळे हीच राष्ट्रीय छात्र सेनेचे दहिवडी कॉलेजचे काळजीवाहू अधिकारी डॉक्टर शिवशंकर लेकुरवाळे यांचे मार्गदर्शन लाभले. या निवडीबद्दल मानसी नाळे हिचे दहिवडी कॉलेजच्या महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष प्रभाकर देशमुख, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरेश साळुंखे, उपप्राचार्य डॉक्टर ए एन दडस, उपप्राचार्य डॉक्टर एस एम खेत्रे, कार्यालय अधीक्षक केशव औटे, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच दहिवडी आणि भवानवाडी ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले. Bureau report, Lokrashtra news.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.